नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. नेहमी आपण वेगवेगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपणास पुरवीत असतो. त्यामुळे आज आपण वाटपाचा दावा या संदर्भात माहिती घेणार आहोत.
आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे कापुरे साहेब, की वाटपाचा आपण दावा दाखल जो करतो तो वाटपाचा दावा दाखल करण्याच्या पूर्वी अगोदर आपल्याला जे विरुद्ध पार्टी आहे त्यांना काही नोटीस वगैरे देणं कायद्याने बंधनकारक आहे का?
नोटीस द्यायला काय हरकत नाही, दिली तरी चालेल, नाही दिली तरी तसं काय नाही, आपण ड्राफ्टिंगमध्ये ते घेऊ शकतो.
घेऊ शकतो. म्हणजे कायद्याने नोटीस देणं हे बंधनकारक नाही. आणि नोटीस देण्याचा हा उद्देश असतो की जी विरुद्ध पार्टी आहे त्यांना एक संधी द्यावी कोर्टात जाण्याच्या पूर्वी, किंवा माझा ह्याच्यामध्ये हिस्सा आहे आणि तो हिस्सा मला वाटप करून द्या, आणि त्यांनी जर त्या नोटिशीप्रमाणे नाही वागले तर आपल्याला त्यानंतर दावा दाखल करता येतो. हा त्या नोटिशीचा उद्देश असतो. परंतु नोटीस दिलीच पाहिजे किंवा नोटीस दिली नाही म्हणून त्या दाव्याला बाधा येते असं काही नाही.
नाही.
तर हे नोटीस देणं कंपल्सरी नाही हे आता आपण पाहिलं. जेव्हा आपण वाटपाचा जो दावा दाखल न्यायालयामध्ये करतो तर वाटपाचा दावा दाखल करत असताना तो दावा दाखल करण्यासाठी वादीला त्या दाव्यासोबत कोणकोणती कागदपत्रे जी आहेत ती दाखल करावी लागतात साधारणपणे?
जमिनी संदर्भात असेल तर त्या जमिनीचा सात बारा उतारा, ते जमीन कशी आली एका त्याचा फेरफार असेल तरी चालेल.
म्हणजे तुमचा हिस्सा हिस्सा सिद्ध करण्यासाठी त्या मिळकतीचं स्टेटस काय आहे हे महत्त्वाचं आहे.
हो,
म्हणजे जसं की मिळकत वडिलार्जित आहे असं जर त्या वादीचं म्हणणं असेल तर ती मिळकत वडिलार्जित आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे जुने फेरफारचे उतारे की ती आजोबांची होती आणि त्यानंतर ती आता वडिलांच्या नावाने आलेली आहे किंवा आजोबांचे, हे स्टेटस सिद्ध करण्यासाठी तुम्ही म्हणता की फेरफारचे उतारे.
फेरफार लागतो.
बरं कापुरे साहेब, काही मिळकती अशा असतात, बऱ्याच वेळा असं होतं की एकत्र कुटुंबाची एखादी जमीन असते किंवा एखादा व्यवसाय असतो एकत्र कुटुंबाचा, त्याचं वाटप झालेलं नसतं आणि एकत्र कुटुंब असताना काही घरजागा, काही जमिनी या एकत्र कुटुंबासाठी खरेदी घेतलेल्या असतात, तर त्याचंही वाटप मागितलं जातं. तर त्या एकत्र कुटुंबाच्या ज्या मिळकती आहेत, एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी घेतलेल्या मिळकती, तर त्या जर वाटपाच्या दाव्यामध्ये समाविष्ट करावायच्या असल्या तर त्या मिळकती संदर्भातली कोणती कागदपत्र लागतात
तर एकत्र कुटुंबातून मिळकत जर घेतलेली असेल तर त्या संदर्भात खरेदी खत असतील किंवा इतर काही कागदपत्र असतील तर ते कागदपत्र टायटल.
की ज्याच्यामुळं टायटल मिळालं?
हो.
अच्छा, तर ते जेव्हा आपण हा दावा दाखल करतो दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा, तर दावा दाखल ही जी कागदपत्र आत्ता सांगितली आपण आपल्या सर्व व्ह्युअर्सना, तर त्या कागदपत्रासह आपण वाटपाचा दावा दाखल करतो, आपला हिस्सा किती आहे ते त्यामध्ये नमूद करतो आणि मला तो हिस्सा वाटप करून स्वतंत्र पृथक होऊन मिळावा असं म्हणतो. तर आपण जेव्हा हा दावा दाखल करतो तर हा दावा दाखल केल्यानंतर काय प्रक्रिया असते, दावा दाखल केल्यानंतर काय आदेश होतो?
दावा दाखल केल्यानंतर फर्स्ट ऑर्डर होते, त्यानंतर संबंधित जे
फर्स्ट ऑर्डर जी आपण म्हणता ती काय म्हणून होते? म्हणजे
की संबंधित जे प्रतिवादी आहेत म्हणजे आपले विरोधी पार्टी त्यांना नोटीस काढली जाते.
विरुद्ध पक्षकार आहेत, नोटीस काढली जाते.
त्यानंतर त्यांचं म्हणणं घेतलं जातं, त्यांना संधी दिली जाते. जर ते वेळेत हजर नाही झाले कोर्टाने दिलेल्या तारखेला तर त्यांच्याविरुद्ध एकतर्फा आदेश होऊ शकतो.
हम्म, हम्म. म्हणजे त्यांच्या गैरहजेरीमध्ये सुद्धा केसची सुनावणी होऊन केसचा निकाल दिला जातो.
हो, दिला जातो.
हां.
त्यानंतर आपला
ते जर हजर झाले, त्यांनी जर म्हणणं दिलं तर त्यानंतर जाब जबाब वगैरे होऊन
जाब जबाब होतील, पुरावे सादर होतील आणि त्यानंतर न्यायनिर्णय होऊन जाईल.
त्यानंतर न्यायनिर्णय होतो. या अशा प्रकारच्या वाटपाच्या दाव्यामध्ये कापुरे साहेब, जेव्हा विरोध पार्टीचं म्हणणं घेतलं जातं, अंतिम युक्तिवाद होतो, जाबजबाब होतात आणि त्यानंतर अंतिम युक्तिवाद होतो आपण सांगितलं. जेव्हा या दाव्याचा निकाल होतो आणि आता आपण या गोष्टीला दोन भागामध्ये डिवाइड करूया. म्हणजे घरजागेच्या बाबतीमध्ये जर वाटपाचा आदेश झाला तर ते वाटप ॲक्च्युली कसं करून घ्यायचं आणि जमिनीच्या बाबतीमध्ये जर का आदेश झाला तर ते वाटप आपण कसं करून घ्यायचं निकालाच्या नंतर. कारण दिवाणी न्यायालयामध्ये तर वाटपाच्या दाव्यामध्ये फक्त हिस्से डिक्लेअर केले जातात की वादीचा किती हिस्सा आहे आणि प्रतिवादीचा किती आहे, परंतु ॲक्च्युली त्या मिळकतीचं वाटप कसं करून घ्यायचं म्हणजे ज्याला आपण एक्झिक्युशन पिटिशन असं म्हणतो, अंमलबजावणी प्रक्रिया किंवा दरखास्त असं म्हणतो, तर जमिनीच्या बाबतीमध्ये कसे हिस्से केले जातात?
जमिनीच्या बाबतीत जर निकाल आपल्या बाजूने झाला तर सेक्शन चोपन्न प्रमाणे आपण माननीय कलेक्टर साहेबांकडे दरखास्त दाखल करू शकतो.
चोपन्न प्रमाण आहे, करू शकतो.
त्यानंतर ती दरखास्त माननीय तहसीलदार साहेबांकडे येते. त्यानंतर ती दरखास्त जी आहे ते आपले मोजणी ऑफिसर यांच्याकडे जाते.
हां. हं.
त्यानंतर ते वाटप तक्ता वगैरे होऊन ते हिस्से जे आहेत ते ठरवले जातात.
हिस्से जे आहेत ते ठरवले जातात की वादीला कोणत्या बाजूची दिली.
हो हो
ते आपल्या म्हणजे व्ह्युअर्सच्या माहितीसाठी मी एक विचारतो की जेव्हा हा वाटप तक्ता येतो, वाटप तक्त्यामध्ये हिस्से डिक्लेअर होतात, तर त्यानंतर जे आहे ते तहसीलदार साहेब काय करतात, म्हणजे आदेश का कब्जाबाबत काय करतात ते?
हो हो.
तर जसं की आत्ता आपण सांगितलं की दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न प्रमाणे वाटप तक्ता जो आहे मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडून तहसीलदार साहेब यांच्याकडं, त्यांच्याकडून मोजणी ऑफिसला पाठवलं जातं. त्या ठिकाणी जो मेहरबान कोर्टाचा आदेश आहे दिवाणी कोर्टाचा, त्याप्रमाणे वाटप तक्ता तयार केला जातो आणि त्यानंतर पुढे जी कब्जाबाबतची प्रक्रिया आहे ती काय असते?
त्याबाबत माननीय तहसीलदार साहेब कब्जे पावती करतात. संबंधित वादी आणि प्रतिवादी यांचा कब्जा वेगवेगळा करून त्यांना कब्जा दिला जातो आणि त्यानंतर संबंधित जे काय आहे ते उतारे तयार केले जातात, अंमलबजावणी केली जाते.
कब्जा देतात त्यांना आणि उतर उतार्यावर त्याचा अंमल केला जातो. आता हे जमिनी बाबतीमध्ये झालं. जर घरजागा असेल त्या दाव्यामध्ये आणि घरजागेमधले हिस्से जर दिवाणी कोर्टाने डिक्लेअर केलेले असतील आणि जर घरजागेचं जे वाटप आहे ते वादीला त्याचा हिस्सा हिस्सा वेगळा करून द्यायचा असेल तर त्याबद्दल काय प्रक्रिया आहे?
जर घर जागा असेल तर कोर्ट कफी कमिशनर म्हणून नेमले जातात. कधी प्रतिनिधी, कधी वकील असतात किंवा संबंधित जे मोजणी अधिकारी आहेत ते अधिकारी नेमले जातात.
म्हणजे कोर्टाच्या प्रतिनिधीला नेमलं जातं, सिटी सर्वे, आणि त्यांच्याकडून मोजणी करून घेतली जाते, हिस्सा वेगळा केला जातो आणि त्या कोर्ट प्रतिनिधीमार्फत जो आहे तो त्या वादीच्या हिश्श्याचा जो कोर्टाने डिक्लेअर केलेला आहे तो ताबा दिला जातो आणि त्याप्रमाणे त्या ताबा दिल्यानंतर जसं जमिनीचं होतं तसंच हा ताबा मेहरबान कोर्टाने दिल्यानंतर घरजागेच्या उतार्यावर सुद्धा नाव लागतं का?
हो हो हो, हिस्सा वेगळा केला जातो, ताबा दिला जातो. हो हो, घर जाग्याचं आहे. हो, तसेच लागते. हो, त्याप्रमाणे लावावं लागते.
त्याप्रमाणेच नाव लागतं, नाव लागतं. तर मित्रांनो, आपण पाहिलं की वाटपाचा दावा दाखल करण्यासाठी ते तो दावा दाखल करण्याच्या पूर्वी नोटीस देणं कंपल्सरी आहे का, बंधनकारक आहे का? नोटीस नाही दिली म्हणून दाव्याला कोणती बाधा येते का? आणि जेव्हा वाटपाचा दावा दाखल होतो त्यामध्ये हिस्से डिक्लेअर होतात तर त्याची वाटपाची काय प्रक्रिया असते, या अनुषंगाने आपण आज बोललो. आपल्यासोबत कापुरे वकील साहेब होते. आपल्याला जर एक माहिती आवडत असेल तर या माहितीला एक लाईक करा, ही माहिती सर्वांना पोहोचण्यासाठी शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. आपण या व्हिडिओला जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर जरूर फॉलो करा. कोर्ट कचेरीचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत फेसबुकचे त्याला, इंस्टाग्रामचे त्याला, आणि फॉलो करून आपण लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.